इथं गोळ्याची आमटी बनवायसाठी मी इथं खोबरं घेतलंय भाजून. आता हे आपण वाटून घेऊया मिक्सरला. याच्यात आता कोथिंबीर टाकते, अद्रक आणि लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, हे बी आता आपण वाटून घेऊया. इथे मी बेसन घेतले आता. आता याच्यात आपण धने टाकूया, लाल तिखट, हळद आणि चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली अशी कोथिंबीर ती पण टाकूया आता याच्यात. थोडंसं तेल. आता हे मिक्स करून घेऊ आपण असं. आणि याचं आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊ, बेसन पीठ. आता इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे, याच्यात तेल टाकूया. आता याच्यात आपण तेल तापलं का जिरं टाकूया. जिरं तडकलं का मग याच्यात आपण मोहरी टाकून घेऊ. मोहरी बी तडकू देऊ चांगली. जिरे मोहरी तडतडले चांगले. आता याच्यात मी बारीक चिरून घेतले 2 कांदे, हे बी टाकूया. आणि कांद्याला आपण चांगलं परतून घेऊ. थोडासा कढीपत्ता टाकते मी याच्यात. कांदा परतून घेऊ आपण चांगला. आता इथं कांदा परतलाय. इथं मी ते खोबरं आणि लसूण अद्रक वाटून घेतलंय, हे बी टाकूया. याला परतून घेऊ. आणि हे परतल्यानंतर याच्यात आपल्याला टमाटे टाकायचे. याच्या संगत आपण परतून घेऊया टमाटे बी. चांगला मऊ होतो टमाट्याला. आता इथं आपला मऊ झालाय कांदा मसाला, हे टमाटे. आता याच्यात आपण हे मसाले घेतलेत, कांदा लसूण मसाला, हळद, धनिया पावडर आणि लाल मिरची, हे टाकून आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकून मसाले जळावा नाही म्हणून. बघा आता मसाले चांगले आपले परतून झाले. याच्यात आपण आता पाणी टाकूया. आपल्याला किती रसा पाहिजे काय तसं, आणि चांगली याला उकळी येऊ देऊ पाणी टाकून. याच्यात जरा जास्तच पाणी लागतं. पाणी टाकले याच्यात आता. आता याच्यात आपण मीठ टाकून घेऊया चवीपुरतं आणि याला झाकून चांगली उकळी येऊ देऊ. झाकण ठेवून देऊ. आता तिकडं भाजीला उकळी येते, इकडं आपण याच्या गोळ्या बनवून घेऊ. अशा लहान लहानच करून घेऊया असं. बघा इथं आता उकळी आली भाजीला. आता याच्यात आपण हे बनवून घेतलंय मी हे असे गोळ्या बनवून घेतले. आता हे सोडू याच्यात एक एक सगळं सोडून याच्यामध्ये चांगलं शिजवून घेऊ आपण याला.
आता आपण झाकण काढून घेऊया. बघू आता आपली भाजी अशी आमटी शिजली आहे का, एक चेक करून बघू आपण. हां, हे बघा चांगला आतपर्यंत शिजलाय. आता याला थोडी वेळ आपण अजून थोडंसं होऊ देऊ. आता आपली भाजी चांगली बनली आहे. आता त्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ आणि असं मिक्स करून घेऊ. बघा तयार आहे आपली गोळ्याची आमटी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.